हाय नमस्कार आपल्या सर्व भावबहिणींना. तर काय चाललंय भाऊ-बहिणीचं, झालं का सर्वांचं जेवण? तर भाऊ-बहिणीनं आमचं तर सकाळी झालं बरं का जेवण. तर आता आलेला आहे तर मायरूचं पप्पा, त्यांचं झालं बरं का आता जेवण. मी जेवण मायरूच पप्पा जेवण करत असताना एक व्हिडिओ बनवत होती भावा बहिणीनं, पण तो व्हिडिओ मी केला पण व्हिडिओच गायब झाला, म्हणूनच व्हिडिओ मी गायब झाला व्हिडिओ. मग मी दुसरा व्हिडिओ करते आता मी.
नाही.
तर बघा का मायरूच्या पप्पानी रानातनं काय आणलंय आपल्याला, स्पेशल रानातनं काय आणलंय समद्याच्या आवडीचं. समद्यांना खूप खूप आवडते, आवडत आहे भाऊ बहिणींना. तर काय आंबे आंबे आणलेले आहेत मायरूच्या पप्पानी. तर मायरूचं तर आपले चाललंय खायचं. ये इकडे दावा कशी खाते मावशाला काकांना, इकडे की दाव. समर्थ उठलाय भावा बहिणीनं झोपेत ना, ते झोपेत होता त्यावेळेसच व्हिडिओ बनवत होती, पण व्हिडिओ बनवत असताना ते उठला पण ते गायबच झाला व्हिडिओ. मी परत व्हिडिओ बनवते. ओ ओ ओ ओ समर्थ लय आगाव समर्थ झालाय भावा बहिणीनं. असं त्याच्या समोर काय पण असू दे ते हाताने वडतो लगेच. ओ आंबा खाल्ल्याला का त्याला सारखं उभा पाहिजे. <laughs> आगाव लय आगाव आहे समर्थ.
तटी आणि बन्यान, तटी आणि बन्यान.
त्याचा गाल चिवडू नका व.
ओ, उई, उई, मामा, झोपले नाही होय, झोपले नाही.
आंघोळ घातली होती भावा बहिणीने मी समर्थाला. तर उठलाय आता त्या झोपेतनं, झो नटवून झोपावला होता. लगेचच झोप मोड होती लगेचच. नका व चिवडू.
आंघोळ केली का?
मग आंघोळ पांघोळ करून आमचे समर्थ बसलेला आहे भाऊ बहिणीनं. ती काय पारस बसत नाही समर्थ.
काय करायला?
तर घेतला बघा समर्थाला मी. सारखा रडतो, सारखा सारखा आगाव लढतो. हो झोपेत न उठला की लढतो, पण इतर वेळी रडत नाही. आई असतो कशाला येता आंबा खायला आहे म्हणून. ओय ओय ओ मो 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 कोकाय आलो कोकाय आलो खोके आले खोके आले खोके आले. तर कसा बसलाय बघा. आंबा खातो आंबा खातो आंबा आंबा कधी आंबा कधी खातो. तू दिसतो का व्हिडिओ मध्ये? मम्मी दुसरी मम्मी दिसते व्हिडिओ मध्ये त्याला. <laughs> कसा तो अंगठा चुकतोय बघा समर्थ भावा बहिणीनं, असंच करतोय सारखा, लय अंगठा चुकतोय समर्थ. त्यासाठी उपाय काही तर सांगा. मग आमच्या इथल्या बाया म्हणतात की अंगठा चुकल्यावर अंगठा बारीक होतो, सारखा चुका चुकू द्यायचा नाही, तोंडातनं काढायचा. आता तोंडातनं काढायला लागले की समर्थ रडतो. बघायचा का आता बघा.
नाही रे रडला आता. झोपीला झोपीत असला आणि त्या तोंडात आमटा असला आणि काढला की इतका जी रडतो, लय रडतो. आणि रात्रीची गंमत भावा बहिणीनं समर्थाने काय केलं माहित आहे का? मायरून बाजारात आणली होती. मायरूच्या पप्पाने काल आठवड्याचा बाजार होता. आठवड्याचा बाजार होता म्हणल्यानंतर मायरूच्या पप्पाने मे ही आणली होती, सुका मेवा सुका भेळ आणली होती.
मग रात्रीचा मी झोपली होती तेव्हा मी उठून बसलो होते का तेव्हा तर इकडं भुईला गेलता का?
तर मायरूला मी शेव दिली होती त्यातली. तर हां थांब, शेव दिली होती म्हणल्या म्हणल्यानंतर भाऊ बहिणी ती खात होती ह्याच्यापाशी बसून शेव. तर ह्यानी तिच्या ताटात बचक मारली, वाटीत वाटीत दिली तर वाटीत बचक मारली आणि तोंडात घातली ह्यानी शेव. याला लय मोठं तात असल्यावानी आगावला आगाव लय आगाव झालाय समर्थ. आगाव ओ जांभळ आली, जांभळ जांभळ आली. काय करते? खाल्ला का आंबा समजा? अगं खा ना ते नीट. जा हात धु. पाण्यात समजा घाण करू नका, राहू दे पाणी, भांडी घासायची. तर मायरूच पप्पा आलं भावा बहिणीनं. सकाळीच मी रानातच त्यांना डब्बा दिला होता, म्हणलं होतं सात ते बारा, पण ती घरी आलं जेवायला. येताना येताना झाडाच्या खाली तिथं वाटतं रानात आंब पडलं होतं म्हणल्यानंतर त्यांनी आणले ते गोळा करून. चांगला आंबा येतं, रसाचा आंबा येतं, गोड पिकलेला येतं. मी काय खाल्ला नाही आणखी, पण आता मी खाणार आहे. झाडाच्या खाली पडलं असं त्याला वाऱ्याने वारं भरपूर येतंय भावा बहिणीनं, वारं कावार सुटतंय आणि आबाळ येतंय. त्या दिवशी तर पाऊस झाला, पाऊस भरपूर झाला, त्याच्यावर पाऊस नाही. आज इतकं गरम होतंय ना, तर मला वाटतंय आज पाऊस येईल. येईल संध्या बघा तुम्हाला असं म्हणजे तीन साडेतीन वाजल्यापासून जे आबाळ भरायला चालू होतंय लय.
काय करायचं ते म्हणते तिथलं का?
तर भावा बहिणींनो, मायरूच मायरू तर माझं गावनच घालते, तिला काय करावं काय नाहीच होतंय बघा.
ते म्हणताय.
ठोकट टाकू वाटते ते. माझं माझं गावन घालतंय भावा बहिणींनो, ती तिची कपडे काढते, माझं गावन घालती आणि मोठ्याच्या मोठं पाक पायाच्या खाली हातभर होतंय आणि तशीच पळती ते. ती जादू पिक्चर मधल्यासारखं नाही का, ती जादू कसा असतोय तसं जादूवाने दिसते. आणि माझंच गावन आणि बापाचेच कपडे तिला पडते, ती त्यांचं टी शर्ट घालते, माझं गावन घालती. आ एवढं उडूशीच आहे तवरच. वय समर्थन, तू काय घालायचं पप्पाचा? हा तू पप्पाची पॅन्ट घालायची हा मोतीलट. <laughs> हा हा बाबू, ए बाबू बाबू, बार बार लोया मत करो बाबू, अ बाबू.
मी कसं बाबू कसं बाबू I love
मी मोठं डोळं करतोय, मोठं डोळं करून बघतोय भावा बहिणीमध्ये. काय आहे नेमकं, काय आहे नेमकं, मीच कसा इथं दिसतोय? अरे बापरे, हे नेमकं काय आहे? मी नवीनच बघतो माझ्या जिंदगीमध्ये, पहिल्यांदाच बघतो. हे काय आहे नेमकं?
माझा चेहरा अक्षरशः मीच दिसतो व्हिडिओमध्ये असं ते विचार करतोय भाऊ बहिणींनो, मोठं मोठं डोळं करून. आणि मम्मी सुद्धा माझी दुसरी मम्मी दिसते. <laughs> तर भावा बहिणींनो, तुम्ही म्हणसाल की आणखी कॅमेरा पुढे जास्त घेऊ नको, कॅमेरा लांबच आहे असा, झूम केल्यावर दिसतंय तसं. भाऊ भाऊ हाय, लाजली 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 राणी लाजली. तर भावा बहिणींनो, दिवस असाच जातो माझा ह्यांना घेता घेता घेता. तर टी व्ही बघत असतो, लाईट गेल्यानंतर शेडमध्ये जायचं, शेड लाईट आली की घरात यायचं, आमचं एवढंच काम असतं. मायरूच पप्पा दिवसातनं आलं घरी तर ते व्हिडिओ बनवायचा. काय चाललंय आमच्या घडामोडी आमच्या जीवनामध्ये तेवढं दाखवायचं. आता लागलेले आहे भूक जोरदार, तर आता बघू समर्थाला काहीतरी चारावा म्हणा. काय चालायचं पण उकडतंय तर इतकं आज लयच गरम होतंय. समर्थाला समर्थाला पण घाम आलाय भावा बहिणी, लय घाम आलाय. हा का ना ग मामा? ए मामा, घाम आली का तुला? हम्म ओले ले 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 आले ले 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 आले ले ले. माझ्या आई वडिलांना भावा बहिणीनं लेकरांचं ध्यान आलं की लगेच येते ते, कधी पण येते ती, न फोन करता कधी पण. गपचिपच भावा बहिण, आम्हाला त्यांच्यापाशी तर मोबाईल नाही तर भावाचा असतो, भाऊ कामाला जातो, ती पण नाही, त्याने पण नाही फोन करून सांगितलं ह्या वेळेस आम्ही येणार, म्हणजे आई वडील येणार आहे ते म्हणून. आम्ही आपलं बसलो होतो उन्हात तानाचं जायचं म्हणून दवाखान्यात, पण तेवढ्यात तीच आली भावा बहिणीनं. मग काय येणं जाणं झालंच नाही कुठं भावा बहिणीनं, काय करायचं, अचानकच अचानकच आली. आणि म्हणते ती लेकरांचं ध्यान आलं म्हणून आलं. तर येताना किती आंबा आणा, आम्ही दोघंच तर पिशवीगच भरून आंबा आणलेला आहे, तर डोळा आलेला. आता ते पिकाय घातले तर रोज पिकतात आहे आंबा, तुम्हाला दाखवते बघा मी व्हिडिओमध्ये ते आंबा किती मोठा आहे. तर ते मोठाला मोठा आंबा आणले तर ए पिशवी भर. आणि आता किती दिवस पाक सीझन जरी संपला तरी आम्हाला आंबा संपायचं नाही तर <laughs> इतका आंबा आणून दिले तर आईनं आणि बाबांनी. आता काय करायचं, समर्थ तर खातच नाही. हो, गोड गोड आंबा येतं भावा बहिणीनो. तर मी रोज मायरून मी खाते, मायरा तर म्हणते मम्मी आंबा दे आंबा दे, पिकलाय का बघ. तर का मायराच्या पप्पांनी बी तेवढंच आंबा आणला आणखी जास्त. अगं घातला माझा डगला. पागल लडकी, ये लडकी पागल आहे पागल आहे, देखो कैसा गा गावन माझा किती लोळावती खराब करती, हिला काय वाटतं का, अक्कल आहे का या पोरीला? ए बिना अकलीचा कांदा आ शेंबडे शेंबडवर वडतीये. तर अशीच करते दिवसभर येड्यावानी. आणि खेळायला जायचं म्हणलं की तिच्या अडकावती फरक, आणि घरात आली की माझा अडकावती गावन. जादू कशी दिसते बघा.
आंबा गोड आहे मायरे? होय, पप्पाने आणलेला आंबा गोड आहे का?
खायचं.
लय गोड आहे का? आंबट नाही ना? नाहीतर मी खाणारच नाही आंबट असले. मला आता आंबटच खावं वाटलं. मायरूच्या ह्या समर्थ पोटात होता भाऊ बहिणीनं गेल्या वर्षी, तर लय आंबा खाल्लं होतं मी. हो बघा, ते सुद्धा सांगते, त्याला सुद्धा आठवतंय <laughs> आंबट आंबट. मग आमचं वडील काय करायचं तिकडे गेल्यानंतर, आमच्या इथं जे रानात भाऊ बहिणीनं झाड आहे त्या आंबाची, पप्पा कुठनं पण आणायचं आंब. हो अरे बाबा, चल बाबा, लय उकडायला लागले, चला बाहेर, लय गरम व्हायला लागली. अ ना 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 ना, काय झालं काय झालं काय झालं? तर त्याला तेल, चटणी, हळद, मीठ असं चिरून भावा बहिणीनं हलवून असं लोणचं केल्यावानी करायचं आणि द्यायचं खायला. तर इतकं खाल्ले मी, आंबे खाल्ले आणि असं समर्थच झाला मग येऊन येऊन असा गोड झार. लय आंबा खाल्लं भावा बहिणीनं समर्थाच्या वेळेस. मायरूच्या वेळेस मला आंबाच खाऊ वाटत नव्हता, कसला आंबट गोड खाऊ वाटत नव्हतं. तिखट खायची सवय लागलेली मायरूच्या वेळेस, म्हणजे शिसारी लागली होती काय होती काय माहिती. आणि समर्थाच्या वेळेस आती गोड खाल्लंय ना आती आंबट लय. तर चला घ्या काळजी सर्वांनी भाऊ बहिणींनी.